नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे हे आता औद्योगिक हब बनले आहे. असे असताना तळेगाव M I D C भागात ठेकेदारी मिळवण्याकरिता वाढत्या गुंडगिरीला आता आळा बसणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्योगांना त्रास दिला तर थेट मकोका लावण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळे हा खंडणी कंत्राट घेण्यासाठी कंपन्यांना त्रास देणाऱ्यांवर चाप बसणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचे सर्व कंपन्यांनी स्वागत केले आहे.
या पुण्याच्या भागामध्ये मधूनमधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय, आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे, आमच्याकडनं वसुली केली जाते आहे. हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही. आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय, जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची, खालची कारवाई करायचीच नाही. काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.